नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. उद्या आषाढी एकादशी आहे आणि आषाढी एकादशीला आपण शेंगदाण्याची आमटी आणि साबुदाणा खिचडी नेहमीच करतो, पण मी आज तुम्हाला हटके पदार्थ दाखवणार आहे. त्यासाठी मी भगरेचे डोसे करणार आहे आणि त्यासोबत शेंगदाण्याची चटणी आणि त्यासोबत तर गोड लागणारच आहे, म्हणून मी राजगिऱ्याचा शिरा करणार आहे. त्यासाठी आपण काय काय साहित्य घेणार आहोत आता हे आपण पाहणार आहोत. ही मी भगर घेतलेली आहे एक वाटी, ती पाच सहा तास भिजत घातलेली आहे. एक वाटी राजगिऱ्याचं पीठ घेतलेलं आहे, एक वाटी साखर घेतलेली आहे. ज्यांना गोड लागत असेल त्यांनी जास्त घ्यायची साखर आणि ज्यांना कमी गोड लागत असेल त्यांनी कमी साखर घ्यायची. एक वाटी तूप घेतलेलं आहे, अर्धी वाटी दही घेतलेलं आहे, शेंगदाणे चटणीसाठी अर्धी वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत, दोन मिरच्या घेतलेल्या आहेत आणि साबुदाणा पीठ घेतलेलं आहे, हे दोन चमचे आहे. थोडं चवीसाठी मीठ घेतलेलं आहे. सर्वप्रथम आता आपण भगर ही मिक्सरमधून काढून घेऊया. तर मिक्सरमधून काढून घ्यायची, त्यासोबतच साबुदाण्याचं पीठ त्यामध्ये मिक्स करायचं आणि त्यामध्ये थोडंसं आपण दही मिक्स करणार आहोत. छान बारीक करायचं आहे. हे असं छान बारीक झालं पाहिजे. हे आता मी भगर काढलेली आहे मिक्सरमधून. हे असं पीठ तयार झालेलं आहे. जास्त पातळही नाही करायचं आणि जास्त घट्टही नाही करायचं, असं सरसरीत झालं पाहिजे ते. हे आता आपण दहा मिनटं बा रेस्ट करायला ठेवू. आता भांड्यामध्ये मी चटणी करण्यासाठी शेंगदाणे घेत आहे, दोन मिरच्या टाकत आहे, चवीला मीठ टाकत आहे आणि थोडंसं दही टाकत आहे.
आता आपण राजगिऱ्याचा शिरा करण्यासाठी सुरुवात करूया. प्रथम मी गॅस सुरू करून कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये खूप तूप टाकायचं. राजगिऱ्याचा शिरा करताना तूप खूप लागते, कमी तूप घ्यायचं नाहीये. शिरा छान जास्त तूप असलं की नरम होतो आणि छान असं लालसर होईपर्यंत भाजायचं. सीम याच्यावर भाजायचं, जास्त याच्यावर भाजायचं नाहीये. हा असा आता छान लालसर भाजलेला आहे. हे जर राजगिऱ्याचं पीठ कमी भाजलं तर ते तोंडाला चिटकते. आता आपण त्यामध्ये दूध टाकूया. दूध हे गरम घेतलं नाही तरी चालते, पण फ्रीजमधलं असलं तर रूम टेम्परेचरला हे करून घ्यायचं आहे. हे बघा, असा हा छान फुललेला आहे. आपण आता यामध्ये साखर टाकूया. हा असा आता छान तयार झालेला आहे राजगिऱ्याचा शिरा. आपण आता गॅस बंद करू आणि याला आता बाउलमध्ये काढून घेऊया.
चला आता आपण भगरेचे डोसे करण्यास सुरुवात करूया. प्रथम मी याच्यात भगरेच्या पिठामध्ये मीठ टाकून घेते. उपवासाचे डोसे असल्यामुळे सेंधव मीठच वापरायचं. छान असा गोल आकार द्यायचा आणि गॅस थोडासा वाढवायचा. आता आपण डोसा काढून घेऊया. आता आपले हे भगरेचे डोसे तयार झालेले आहेत आणि हे मी प्लेटमध्ये सर्व केलेले आहेत. हे डोसे त्यात साबुदाणा पीठ असल्यामुळे थोडेसे जाड जाड टाकावं लागतील, ते पातळ टाकावं लागणार नाही. आजची ही भगरेच्या डोशाची रेसिपी कशी झाली ती मला कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका.